अ, मित्रांनो, आपण अ, काल इथं जे काही उन्हाळी कांद्याचं बियाणं आहे किंवा उन्हाळी कांद्याचं जे रोप आहे तर ते इथं टाकलेलं आहे, आता पाणी देऊन झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो उन्हाळी कांद्याचं रोपाबद्दल असा एकही प्रश्न मी तुमच्या मनात सोडणार नाही की तुम्ही कशा प्रकारे व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. दीड ते दोन मिनिटामध्ये संपूर्ण रोपवाटिकेचं जे व्यवस्थापन आहे तर ते अतिशय थोडक्यात सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला आवर्जून शेअर करा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं रोप टाकलेलं आहे. रोप टाकण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचं एक काम आपल्याला करायचं आहे तर ते म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट जे असतं, आता बऱ्यापैकी हे दहा गुंठे रान आहे, सिंगल सुपर फॉस्फेट किंवा एस एस पी आपण ज्याला म्हणतो तर दीड ते दोन बॅगा एस एस पी रोप टाकण्याच्या अगोदर आपल्याला फेकून द्यायचे आहे. त्याच्यानंतर बी टाकण्यापूर्वी त्या बियाण्याला एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची, जसं झेलोरा आहे, इलेक्ट्रॉन आहे, वॉर्डन एक्स्ट्रा आहे किंवा साप पावडर वगैरे असे साध्या कोणत्याही बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करा. त्याच्यानंतर पेरणी करून घ्या. पेरणी करून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक काम करायचं आहे, पाणी तर द्यायचंच आहे आपल्याला. बऱ्यापैकी सतरा अठरा दिवसाच्या आसपास ज्यावेळेस आपलं कांद्याचं रोप जातं तर अशा टायमाला आपल्याला तणनाशकाची फवारणी करावी लागते. तणनाशकामध्ये तुम्ही गोल या तणनाशकाचा वापर करा दहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, आणि याच्यासोबत टर्गा सुपर या तणनाशकाचा वापर करा पंधरा ते वीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. तणनाशकाचा वापर करून झाल्यानंतर मित्रांनो नॉर्मल शॉक बसतो आपल्या कांद्याच्या रोपाला, तर शॉकमधून बाहेर काढण्यासाठी त्याच्यासोबतच पंचवीस तीस दिवसाच्या आसपास आपल्या कांद्या पिकावरती, अ, कांद्याच्या रोपावरती नॉर्मल करपा आलेला असतो. तर अशा अशा टायमाला एक चांगलं बुरशीनाशक ज्याच्यामध्ये ॲमिस्टार टॉप प-, वीस ते पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि एक कीटकनाशक आलिका या कीटकनाशकाचा वापर करा दहा ग्र-, अ, मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. एक चांगलं टॉनिक ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करा पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास अशा प्रकारे घ्या. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट सांगायचा राहिला, बऱ्यापैकी दहा गुंठे क्षेत्रासाठी पंचवीस ते तीस किलो दहा सव्वीस सव्वीस या खताचा एक वापर करा वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास. अशा प्रकारे जर तुम्ही प्रॉपर व्यवस्थापन जर केलं तर अशा प्रकारे जर तुम्ही प्रॉपर व्यवस्थापन केलं तर निश्चितच तुमची कांद्याची रोपवाटिका जी आहे तर ती चांगल्या प्रकारे आलेली आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.